कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? चालले मी मोनिका मावशीकडे, मग नंतर मामाकडे जायचं आहे, कारण का मामाकडेच जायचं, मामी पण येणार आहे. बाय. उतरली आहे मी रिक्षातून, चालले आता मावशीकडे. बरोबर मागच्या सोमवारीच मी मावशीकडे आले, आता बरोबर याच सोमवारी परत मावशीकडे. मी आणि आता मावशीकडे आले. मी पण आले आणि मामी शंकरपाळ्या करते आणि मावशी आमंत्रण करायला लागले. त्या तळत आहोत आणि अजून मोनिका मावशी आलीच नाही. निघत आहोत घरी जायला आणि मावशी आत्ता भेटले. मावशी चल बाय, तुझ्याकडे राहून गेले म्हणून तू काही बोलूच नकोस. एवढे दिवस राहिले, ज्योती मावशीकडे जाऊन नाही दिली मला हिने. बाय पिऊ, बाय आरोही, बाय. निघालोय आणि आता मामा समोरच उभा आहे आणि तो ते एवढा पिसळणार आहे ना, मला समजत नाही, लवकर यायला समजत नाही. बघायला आलोय आम्ही मामासाठी, पण आवडत नाही आम्हाला. घरी आता तिथे आई बसले, काव्या पण आहे आणि आई, मामीची आई पण आहे आणि त्या आजी पण बसले, गप्पा मारतात त्यांच्या. मला भेटले बाबू, तू काल कशाला गेलीस मग? पण कपडे घ्यायला गेले आणि बाबाला असं वाटतं मी आता कशी राहायला आले. बाबा, मी सुट्टीसाठी आले. प्रदक्षित कसा आहे? काय खातो? बिस्किट थोडी नाही आहे. मी राहायला आले, राहू ना मी, राहू ना. बघा दक्षित मला नाही बोलतो राहायला. मी भेटतो यार तुम्हाला. आणि ऋतू, तू काय करतोय हे? एक चिंबोरीसोबत खेळत बसतो. सगळं इथे पण जेजुरी एकविराच चालू आहे, सगळं खायचं चालू आहे. चला मग तू चॉकलेट का वाटतोय? वेड लागलंय. चिप्सची पॅकेट आम्ही एवढे शोधत होतो आणि ते आत्ता या पिशवीत भेटलेत ना काव्या? किती शोधत होतो आपण. काय झालं रुद्र? वटाणा भरवत आहे. बसलोय आणि बघा हे लोक नॉनव्हेज खातात. काय काय आहे? कसं आहे? हे लोकांसाठी नॉनव्हेज आणि आमच्यासाठी पनीर चिली. आता पनीर चिली खातो या जेवायला. तर झालं इथे झोपलाय आणि त्यांच्या गप्पा चालू आहे. काय आपला आजचा दिवस. आता झोपू आम्ही, झोपणार तर ह्यांची फालतू. आजचं काही थोडं एवढं शूट करायला भेटलं नाही, थोडाच व्हिडिओ छोटा बनला. आता उद्यापासून बघायला. आणि यांची फालतू चालली आहे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.